करा. करे.
हॅलो.
वळवा चला, गड क्रमांक 32 वळवा. सुंदर असा मैदान आणि मैदानातील गड क्रमांक 32 सुटला. गड क्रमांक 32 सुटला या मैदानाचा. 32 मध्ये एक खालना बाद झाला, दुसरा सुद्धा बाद झाला की काय. पड्याल सुंदर असे गाडी पळते आणि आड्या लढत देत होता, परंतु त्यानं शेवटच्या क्षणाला तास चेंज केला आणि पड्याल एकटाच पळतोय. कॉकटेल आणि सोन्याची गाडी. अय, इकडून गाडी आली, झुंज लागली का काय?
गड क्रमांक 32 चा निकाल.
नाना.
गड क्रमांक 32 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी मोरया प्रसन्न नाना गरुड तरडोली मोरगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेतेपद गाडी मालकाचं सनीचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली, डावीला पाला सरपंच केरबा सेठ मोडक वडकी पुणे, स्वराज संदीप रूप पिंटू सेठ मोडक वडकी पुणे यांच्या या ठिकाणी कॉकटेल पाला आणि त्यातला सोहम जगदीश बापू शिंदे बापू सेठ आंबेकर वडकी पुणे यांचा सोन्या 2211 पाला.
बापू
सुंदर गाडी आणली सनीनं, गाडी सेमीला पात्र.
अहो इकडल्या शिंगाला धरून जोट्यातनं काढून घ्या फक्त. असं आहे, चला जाऊ दे आता.
सुंदर असे गाडी पाली भाल्याबाईची, त्याबद्दल मगासे 28 मध्ये अधिर आकाश कबुले शिरवळ, विजय कबुले शिरवळ यांच्याकडून या ठिकाणी सनीनं मागाशी भाल्याची गाडी पावली, त्याबद्दल 500चं बक्षीस आहे. आपलं बक्षीस तिकडच आहे सनी ड्रायव्हर, आपलं बक्षीस तिकडच घ्यायचं आहे.
सोडा बापू गट क्रमांक पुढचा गट सोडा.
33 सोडायचं आहे बापू. 33 मध्ये एकला बाबीर प्रसन्न सारंग ग्रुप दातिवली चंद्रपुरी, 2ला प्रतीक्षा संदीप तुपे हडपसर, 3ला श्रीनाथ प्रसन्न विरोध हरदेश बारळे उर्वी देवाची मंत्रवाडी, 4ला हर हर महादेव प्रसन्न साई सागरांना कुडे तांदुवाडी बारामती, 5ला.